विजय असो. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है. हमारी ताकद एक है, हमारी युनियन, हमारी ताकद हमारी युनियन, हमारी ताकद हमारी युनियन. भारतीय मजदूर संघाच्या विजय असो. कंत्राटी कामगार संघाचा विजय असो.
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
भारतीय मजदूर संघ जिंदाबाद.
कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
आम्ही दिनांक बारा ऑगस्ट ते दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सर्कल ऑफिस समोर साखळी उपोषणासाठी बसलो आहोत. वीस तारखेला माननीय पालकमंत्री यांच्या घरासमोर आक्रोश आंदोलन होईल व चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या बंगल्यावर आमरण उपोषण होणार आहे. आमरण उप उपोषणासाठी बसण्याचं कारण म्हणजे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही वीज कंपन्यामध्ये कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत आहे, परंतु अजून सुद्धा प्रशासनाले प्रशासनाला व शासनाला आमच्या मागण्या, आमच्या समस्येची जाणीव निर्माण झालेली नाही. ही जाणीव त्यांच्या मध्ये निर्माण करण्यासाठी हे आमरण उपोषण आम्ही ठरवलेलं आहे आणि जोपर्यंत आम्हाला एन एम आर पद्धत किंवा हरियाणा पॅटर्ननुसार सेवेत सामावून घेणार नाही, तोपर्यंत हे आमरण उपोषण चालू राहील.